अमरावती महानगरपालिकेने हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत एक भव्य तिरंगा रॅली आयोजित केली होती, ज्यात स्थानिक नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्याचा उद्देश होता. या रॅलीत पन्नास फूट लांब तिरंगा फडकवून नगरपालिकेने भारतीय राष्ट्रध्वजाबद्दल आदर आणि बंध निर्माण करण्याचे महत्त्व दर्शवले. दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून हा उपक्रम पुन्हा एकदा व्यापक स्वरूपात राबवला जात आहे. नेहरू मैदानातून पोलीस आयुक्त कार्यालयाजवळील पोलीस कवायत मैदानापर्यंत रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी, अमरावती शहराचे पोलीस आणि शाळांच्या विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग नोंदवला गेला. रॅलीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी उत्साहाने तिरंगा फडकविला आणि भारत माता की जयच्या घोषणा दिल्या. जनसमर्थन न्यूज, अमरावती.